नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण जे जनावरांचं चाऱ्याचं जे नियोजन आहे, तर तुम्ही अशा प्रकारे जर चाऱ्याचं नियोजन केलं तर आपले जनावरं चारा आवडीनं देखील खातील आणि त्यांच्या चाऱ्यामध्ये थोडासा बदलही होईल. तुम्हाला मी दाखवतो, हा आपला प्लॅट आहे. ह्याच्यामध्ये मका आणि घास दोन्ही मिक्स केलेला आहे. म्हणजे आपण लावतानाच अशा पद्धतीने लावलेला आहे की आपला जे घास आहे ते सोबत आलेलं आहे आणि मका पण सोबत आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे जे आपला घास आहे अशा पद्धतीने आपण लावतानाच घास लावला होता आणि त्याच्यामध्येच ही मका पण लावलेली आहे. आणि जवळजवळ मक्याची पण हाईट जवळजवळ घास असल्यामुळे आता घास तर वाढणारच, पण हिना बघा मकानं तुरा टाकलेला आहे. एक 4 ते 5 फुटापर्यंत मका पण वाढलेले आहे, चांगले कणसं लागलेले आहेत. हे फक्त जनावरांच्या चाऱ्यासाठी आहे, मकाचं उत्पन्न आपल्याला नाही घ्यायचं याच्यामधून. असे कणसं आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे कणसं आपल्या जनावरांचे जे दुधाचे जनावर असतील त्यासाठी तुम्हाला हे जे काही मक्याला कणीस लागलेलं आहे यामुळे भरपूर प्रमाणामध्ये दूध पण निघतं अशी मका चारल्यामुळे. आणि आपल्याकडे कुट्टी मशीन आहे मित्रांनो. कुट्टी मशीन असल्यामुळे आपल्याला आता कसं जनावरांना एकाच प्रकारचा जर चारा दिला तर जनावर आवडीनं खाणार नाही. त्याच्यामुळे आपण हे जे क्रॉस केलेलं आहे मध्ये मका आणि घास आहे सोबतच. आणि आता तुम्हाला पण मी सांगतो की अशा पद्धतीने जर तुम्ही या मका आणि घासाची जर लागवण केली तर तुम्हाला चारण्यासाठी पण ती योग्य राहील आणि जनावरांना पण आवडीनं खातील. आणि इथून पुढं आपल्याला आता काय करायचं आहे, हे जे अंतर आहे ना घासा आणि मक्यामधलं, म्हणजे हे आता थोडंसं आपलं जवळ झालेलं आहे. आता पुढच्या वेळेस आपल्याला लावताना काय करायचं आहे, घासाचं अंतर थोडंसं लांब करायचं आहे. कारण हे इथं ह्या जर सरीला आपण घास लावला तर उदाहरणार्थ त्याच्यामध्ये 2 सऱ्या सोडून आपल्याला या सरीला घास लावायचा आहे, या सरीला अशा. कारण काय होईल याच्यामध्ये आणखी आपण दुसऱ्यांदा जर आपल्याला दुसरं पीक घ्यायचं, याच्यामध्ये आपण आऊत जर आणलं, नांगर आणला किंवा पाळी असेल, आपण अशा प्रकारे जर आऊत आणलं तर <clears throat> पुन्हा आपल्याला नंतर याच्यामध्ये मका असेल किंवा आपली आता रब्बीचं हायब्रिड असेल, जनावरांचा जे काही इतर चारा असेल तर ते चारा आपण त्याच्यामध्ये लागवड करू शकतो. आणि नंतर पुन्हा डबल, आता घासाचं कसं एकदा लावल्यामुळे घास 4-6 महिने वर्षभर परत परत कापला की फुटतो, पण मकाचं तसं नाही आहे. मका एकदा काढला की डबल फुटत नाही. त्यामुळे आपल्याला अंतर जर केलं तर त्याच्यामध्ये मका किंवा दुसरं काही जर पीक आपल्याला घ्यायचं असेल, बाजरी असेल, जनावरांचं खाद्य, तर तुम्ही त्या अंतरामुळं आऊत आणल्याच्या नंतर परत घास तोडल्याच्या नंतर पेरू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ मित्रांनो, एकदा नक्की कमेंट करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.